नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 15 मार्काला महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न स्किझोफ्रेनिया. तर स्किझोफ्रेनिया आपण बघणार, त्याची व्याख्या बघणार आहोत. 15 मार्काला कोणते प्रश्न विचारले जातात 15 मार्कामध्ये, तर ते आपण बघणार, किंवा 5 मार्काला स्किझोफ्रेनिया टिपा लिहा जरी विचारलं तरी पण तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. तर स्किझोफ्रेनियाची पहिले आपण व्याख्या बघूया. स्किझोफ्रेनिया म्हणजे मनोविभ्रम. तर स्किझोफ्रेनिया हा शब्द ग्रीक भाषेतून आलेला आहे. स्किझो म्हणजे काय तर स्प्लिट व फ्रेनिया म्हणजे काय माइंड, हे दोन ग्रीक शब्द एकत्रित आलेत. स्किज म्हणजे काय तर स्प्लिट आहे आणि फ्रेनिया म्हणजे काय माइंड. ते दोन ग्रीक शब्द एकत्रित येऊन स्किझोफ्रेनिया शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. याचा अर्थ कसा, splitting of the psycho with splitting of the soul, म्हणजे अखंडता नाहीशी झालेले मन किंवा दुभंगलेले व्यक्तिमत्व म्हणजे स्किझोफ्रेनिया होय. म्हणजे अखंडता नाहीशी झालेले मन किंवा दुभंगलेले व्यक्तिमत्व म्हणजे स्किझोफ्रेनिया होय. आणि हे वरची तुम्ही माहिती थोड्या प्रमाणात मांडू शकता. म्हणजे ग्रीक भाषेतून आलेले स्प्लिंट व फ्रेनिया म्हणजे माइंड हे दोन एक ग्रीक शब्द जे आहेत ते या शब्दाची उत्पत्ती झाली आहे स्किझोफ्रेनिया. याचाच अर्थ स्प्लिटिंग ऑफ the psycho किंवा स्प्लिटिंग ऑफ the soul म्हणजे अखंडता नाहीसे झालेले मन आहे. स्किझोफ्रेनियाची कारणं हेही प्रश्न विचारला जातो. तर ते कारणं कोणती आहेत स्किझोफ्रेनियाची ते आपण बघणार आहोत. पहिलं आहे अनुवंशिक घटक. अनुवंशिक घटक जेनेटिक फॅक्टर. या मानसिक आजारात जेनेटिक फॅक्टर महत्त्वाचा असतो. जर वडिलांना जर स्किझोफ्रेनिया असेल तर मुलाला होण्याची दाट शक्यता असते. एकबीज जुळ्या मुलामध्ये जर एकाला मानसिक आजार झाला असेल तर दुसऱ्याला हमखास मानसिक आजार होतो. एकबीज किंवा एकबीज जुळल्यामुळे म्हणजे एका ओवापासून जर दोन जुळी मुलं असतील तर वडिलांना असेल तर मुलांना, तर असं असेल तर मानसिक आजार जर मुलाला असेल तर दुसऱ्याला मानसिक आजार होण्याची दाट शक्यता असते. तर म्हणजे मुलांना होण्याची दाट शक्यता असते. आणि जर एकाला जर जुळे मुलं आहेत तर एकाला जर असेल तर त्या दुसऱ्या बाळालाही मानसिक आजार होऊ शकतो. आता शरीरयष्टी, ज्यांची देहयष्टी हडकुळी उंच आहे अशा व्यक्तींना हा आजार होण्याची शक्यता असते. म्हणजे जे लोक अस्तेने किंवा ॲथलेटिक्स शरीरयष्टीचे असतात अशामध्ये हा आजार होण्याची दाट शक्यता असते. शरीरयष्टी ज्यांची देहयष्टी हडकुळी उंच असतात, ॲथलेटिक्स असतात अशा लोकांमध्ये होण्याची शक्यता असते. 100% असं नाही पण होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर आहे व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी, म्हणजे अंतर्मुखी, लाजाळू, ताठर अशा प्रकारचे स्किझॉइड व्यक्तिमत्वाचे म्हणजे लोकं. त्याच्यानंतर चयापचयाची व अंतःस्रावी ग्रंथीच्या कार्यातील बिघाड असणारे लोकं, म्हणजे नायट्रोजनच्या चयापचयाची स्टुपर किंवा एक्साइटमेंट ही फेज संबंधित आहे. त्याच्यानंतर वय, सर्वसाधारणमध्ये 15 ते 30 वर्ष वयोगटात हा आजार आढळून येतो. हा आजार 15 ते 30 वर्ष वयोगटात आढळून येतो स्किझोफ्रेनिया. लिंग, हा आजार दोन्ही लिंगामध्ये समप्रमाणात आढळतो. हा आजार दोन्ही लोकांना मेल फिमेल दोघांनाही होऊ शकतो. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे. मंदबुद्धी किंवा कमी बुद्धी असणाऱ्या व्यक्तीमध्ये हा आजार, मंदबुद्धी किंवा कमी बुद्धी असणारे हा स्किझोफ्रेनिया आजार आढळतो. त्याच्यानंतर जीवरासायनिक घटक, बायोकेमिकल फॅक्टर.
तर मेंदूमधील म्हणजे ब्रेन, आपलं मेंदूमधील काही सिनॅप्सच्या ठिकाणी डोपामिनची ॲक्टिव्हिटी वाढलेली आढळते. स्किझोफ्रेनियामध्ये रिसेप्टर्स नेहमीपेक्षा जास्त संवेदनाक्षम किंवा सेन्सिटिव्ह होतात. म्हणजे मेंदूमधील काही सिनॅप्सच्या ठिकाणी डोपामिनची ॲक्टिव्हिटी वाढली, डोपामिन जे हार्मोन आहे त्याची ॲक्टिव्हिटी वाढलेली आढळते. ते स्किझोफ्रेनियामध्ये रिसेप्टर्स नेहमीपेक्षा जास्त संवेदनाक्षम किंवा सेन्सिटिव्ह होतात. तर तुम्हाला व्यक्तिमत्व, चयापचयाचे अंतस्रावी कार्यातली बिघाड, वय, लिंग, बुद्धिमत्ता, जीवरासायनिक घटक. त्याच्यानंतर हे पालक व बालकांमधील संबंध. बालकामध्ये आईचा विरह झाल्यास, म्हणजे लहान मुलांमध्ये आईचा बालवयात जर आई एक्सपायर झाली, सोडून गेली किंवा काय असेल तर अतिकडक शिस्तबद्ध पालक, बालकांच्याकडे दुर्लक्ष करणारे पालक, अतिलाड करणारे पालक, अतिजागरूक पालक या सर्व घटकांमुळे मुलांचे व्यक्तिमत्व घडण्यावर परिणाम होतो. बाल्यावस्थेतच बालकांवर मानसिक आघात झाल्यास हा आजार होण्याची शक्यता असते. बाल्यावस्थेत जर बालकांवर मानसिक आघात झाला कसला तर ही आजार होऊ शकतो. त्याच्यानंतर समवयोगटातील बरोबरीच्या मुलांबरोबर कुसुमायोजन झाल्यास. त्याच्यानंतर सोशल आयसोलेशन, समाजातील व्यक्तींशी संबंध प्रस्थापित करण्यात अडचणी आल्यामुळे सोशल आयसोलेशन आढळते. त्याच्यानंतर हे शारीरिक आजार, मद्यपान, मानसिक सामाजिक ताणतणाव, तसेच हेड इंजुरी, ब्रेनला इंजुरी झाली असेल तर यासारखे बाह्य घटक हा आजार होण्यास कारणीभूत असतात. म्हणजे समवयोगटातील बरोबरच्या मुलाबरोबर कुसुमायोजन झाल्यास सोशल आयसोलेशन, समाजातील व्यक्तींशी संबंध प्रस्थापित करण्यात प्रॉब्लेम होतो. कधी कधी आपण त्यांच्याशी विचारांची किंवा काही गोष्टींचा अडथळा येतो, त्याच्यामुळे शारीरिक आजार, मद्यपान, मानसिक सामाजिक ताणतणाव याच्यामुळे हेड इंजुरी असेल तर. त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती, दर्जा, श्रीमंत वर्गापेक्षा गरीब वर्गामध्ये या विकृतीचे प्रमाण अधिक आढळते. दर्जा, श्रीमंत व्यक्तीपेक्षा गरीब जे लोकं असतात त्यांच्यामध्ये या आजाराचे प्रमाण जास्त आढळते. त्याच्यामध्ये स्किझोफ्रेनियाचे प्रकार कुठले आहेत हाही विचारला जातो. टिपिकल स्किझोफ्रेनिया, एटिपिकल स्किझोफ्रेनिया. तर त्याचे उपप्रकार बघायचे आहेत. ह्याच्यामध्ये उपप्रकार असतात, ठीक आहे, तर ते आपण बघूया. तर टिपिकल स्किझोफ्रेनियाचे प्रकार कोणते आहेत? Simple schizophrenia, hebephrenic schizophrenia, catatonic schizophrenia, त्याच्यानंतर पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया, असे चार प्रकार आहेत उपप्रकार टिपिकल स्किझोफ्रेनियाचे. ते एटिपिकल स्किझोफ्रेनियाचे प्रकार कोणते आहेत? तर चाइल्ड जुवेनालाइन स्किझोफ्रेनिया, त्याच्यानंतर आहे schizoaffective schizophrenia, pseudoneurotic schizophrenia, late schizophrenia, residual schizophrenia असे पाच प्रकार आहेत एटिपिकल स्किझोफ्रेनियाचे. तर तुम्हाला ते लिहायचे आहेत. ह्याच्या उपप्रकार येतात, तर तुम्ही ना लिहिताना एक मिनटं, लिहिताना असं लिहू शकता. इथे टिपिकल स्किझोफ्रेनिया, एटिपिकल स्किझोफ्रेनिया इथे लिहिलं, एटिपिकल, टिपिकल, एटिपिकल, आणि मग ह्याचे परत ॲरो करून तुम्ही हे असे स्किझोफ्रेनियाचे प्रकार लिहू शकता. मी सुट्टे सुट्टे लिहिले. <clears throat> त्याच्यानंतर मनोरुग्णाची परिचर्या काय करायला पाहिजे किंवा आपण काय काय नर्सिंग परिचर्या काय करायची ते आपण बघणार आहोत. तर मनोरुग्णाची परिचर्या व व्यवस्था यामध्ये रुग्णाचे वर्गीकरण दोन गटामध्ये केले जाते. मनोरुग्ण असतात त्यांचे वर्गीकरण दोन गटामध्ये, हिंडणारे फिरणारे रुग्ण आणि अंथरुणाला खिळून असणारे रुग्ण. तर हिंडणारे फिरणारे रुग्ण यांचं काय, हिंडणारे फिरणारे रुग्णांची व्यवस्था पाहण्यासाठी अटेंडंट असतातच मेंटल हॉस्पिटलमध्ये. तेच रुग्णांना आंघोळ घालणे, कपडे बदलणे, जेवण वाढणे, जेवण भरवणे, रुग्णांना धरून ठेवणे, हलवणे यावर सतत लक्ष ठेवणे, रुग्णांची संख्या मोजणे हे कामे हिंडणारे फिरणारे रुग्णांसाठी अटेंडंट असतात, ते करतात. त्याच्यानं अंथरुणाला खिळून असणारे रुग्ण यांच्यासाठी काय, तर अशा रुग्णांसाठी संपूर्ण दैनंदिन परिचर्या करावी लागते. या ठिकाणच्या परिचर्या व जनरल वॉर्डच्या परिचर्यामध्ये खूपच अंतर. जनरल वॉर्डमध्ये आपण जे असतात ते नॉर्मल मेंटल रिटायर्ड पेशंट असतात, नॉर्मल पेशंट असतात, त्यांची परिचर्या वेगळी आणि मेंटल पेशंट असणारे जे मानसिक रुग्ण किंवा स्किझोफ्रेनियासारखे आजार असणाऱ्या रुग्णांची परिचर्या वेगळी असते. ते खाली मुद्दे आपण बघणार आहोत. तर रुग्णास औषधोपचार देणे, रुग्णाला तोंडात औषध देताना त्याच्या हातात देऊ नये, तसेच तोंडातही टाकू नये, ती औषधे त्याने गिळली की नाही याची खात्री करावी. अशा रुग्णांना औषध देताना ते खातील की नाही, ते थोडेसे मानसिक स्थिती त्यांची स्थिर नसल्याने ते खातील की नाही ते माहीत नाही, त्याने गिळल्यानंतरच आपण तिथे लक्ष ठेवायचं, गिळल्यानंतर बाजूला व्हायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं इंजेक्शन देताना मदतीची आवश्यकता भासते. रुग्णाला धरण्यासाठी दोन अटेंडंट घ्यावे. अशा रुग्णांना इंजेक्शन देणं इझी नाही आहे, त्याच्यासाठी दोन म्हणजे त्यांच्याकडे खूप अशी एनर्जी, जेव्हा ते म्हणजे चवताळलेल्या अवस्थेत असतात किंवा ते ठीक नसतात तेव्हा ते काही करू शकतात, ते स्वतःला इजा करू शकतात, दुसऱ्यांना इजा करू शकतात, असे असतात. तर इंजेक्शन देताना मदतनीसाची आवश्यकता असते. रुग्णाला धरण्यासाठी दोन अटेंडंट घ्यायचे आहेत. तिसरा आहे रुग्णास वॉर्डमध्ये अपघात होणार नाही याची खबरदारी घ्यावी, त्याचा अपघातापासून बचाव करा. रुग्णास वॉर्डमध्ये अपघात होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे, त्याचा अपघातापासून आपल्याला बचाव करायचा आहे. चौथा आहे वॉर्डमध्ये चाकू, सुरी, कात्री यासारख्या धारदार बँडेज, दोराई, काड्याची पेटी, सुया यासारख्या वस्तू ठेवायच्या नाहीत किंवा हाताला लागणार याची दक्षता घ्यायची आहे, पण ठेवायचंच नाही शक्यतो. रुग्णाला समजून घेऊन त्यांच्याशी सहानुभूतीने वागावे, बोलावे, त्यांच्याशी वादविवाद टाळावा. म्हणजे रुग्णाला समजून घेण्यासाठी सहानुभूतीनं प्रेमानं वागायचं आहे, त्यांच्याशी वादविवाद टाळायचा आहे, कारण ते कधी हायपर होऊ शकतात. त्यांच्याशी खूप प्रेमाने बोलावं लागतं, त्यांच्या हिशोबाने चालावं लागतं. त्याच्यानंतर सहावं आहे आत्मघातकी, परघातकी प्रवृत्तीचे रुग्ण किंवा पळून जाण्याची वृत्ती असलेल्या रुग्णांना वेगळे ठेवून त्यांच्यावर 24 तास लक्ष ठेवायचं. आत्मघातकी, परघातकी किंवा पळून जाण्याची शक्य असणारे लोक किंवा अशा रुग्णांना आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आहे रुग्णाच्या वर्तणुकीचे निरीक्षण करावे, त्यांच्या लक्षणांची नोंद करावी, डॉक्टरांच्या राऊंडच्या वेळी त्या सर्व गोष्टींचा रिपोर्ट करायचा, रुग्णांवरती लक्ष ठेवायचं राऊंडच्या वेळी त्यांच्यावरती म्हणजेच डॉक्टरांना सांगायचं आहे. रुग्णाने जेवण घेतले का हे बघायचं आहे. जे रुग्ण अन्नात विष कालवलेले अशा संशयाने अन्न पाणी घेत नाही त्यांना नाकातून नळी घालून अन्न भरवावे. सौम्य गुंगीत असणाऱ्या रुग्णांना अन्न भरवावे लागते, म्हणजे अशा रुग्णांना सौम्य गुंगीत असतात अशा रुग्णांना अन्न भरवावं लागतं आपल्याला. आणि विष कालवलेली अशी लोकांची किंवा रुग्णांची मनात भावना असते की ह्याच्या मायने माझ्या जीवनात विष कालवले. EC दिल्यानंतर रुग्णाचे तापनाडी म्हणजे TPR check करायचं आहे, रक्तदाब बघायचं, रुग्णाचे निरीक्षण करायचं आहे. अर्ध्या तासानंतर त्याला नाश्ता आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर रुग्णामध्ये नवीनच तीव्र अचानक लक्षण आढळल्यास किंवा असलेल्या लक्षणांना तीव्र स्वरूप धारण केल्यास ताबडतोब डॉक्टरांना बोलवावे किंवा ऑर्डरनुसार इंजेक्शन द्यावे. अचानक रुग्णामध्ये तीव्र म्हणजे अचानक लक्षण कुठलं वेगळं आढळले तर डॉक्टरांना कळवायचं आहे आणि त्यांनी जर ऑर्डर दिली लिहून ठेवता डॉक्टर त्याप्रमाणे इंजेक्शन द्यायचं आहे. औषधामुळे होणारे विषारी परिणाम, विपरीत परिणाम यासाठी रुग्णांचे निरीक्षण करायचं आहे, त्याची नोंद करावी व तातडीने डॉक्टरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे बरे होत असलेल्या रुग्णांना, जुना रुग्णांना काहीतरी कामात गुंतवून ठेवणे, झाडू लावणे, पाणी भरणे, बागकाम करणे, झाडांना पाणी घालणे इत्यादी गोष्टी त्यांना करायला सांगून त्यांना गुंतवून ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे रुग्णाची आपल्याला परिचर्या करायची आहे. हे रुग्ण ह्याचे प्रकार आहेत स्किझोफ्रेनियाचे. त्याच्यानंतर स्किझोफ्रेनिया का होतं त्याची कारणं आहेत आणि स्किझोफ्रेनियाची डेफिनेशन आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता, खूप मोठा व्हिडिओ आहे पण नक्की बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.